Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. श्री साई पतसंस्था parner या पतसंस्थेच्या 14व्या शाखेचे पुणे शहरातील चंदननगर येथे आमदार काशीनाथ दाते सर यांच्या शुभ हस्ते फीत कापून शाखेचं उद्घाटन करण्यात आलंय. parner तालुक्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या श्री साई पतसंस्था parner या पतसंस्थेच्या 14व्या शाखेचे पुणे शहरातील चंदननगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी भाजी मार्केट, नवग्रह मंदिर शेजारी या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. parner नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर यांच्या शुभ हस्ते फीत कापून या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार काशीनाथ दाते सर म्हणाले की, श्री साई ग्रामीण पतसंस्थेनं ग्रामीण भागात अग्रगण्य काम केलं असून शहरी भागातही पदार्पण करत असताना ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय, असं प्रतिपादन आमदार दाते सर यांनी केले. या प्रसंगी पतसंस्थेचे चेअरमन वसंत चेडे म्हणाले की, संस्थेनं सभासदांच्या आर्थिक प्रगती करता यावी यासाठी कर्ज वितरण करून अनेक कुटुंबाचा आर्थिक विकास करण्याचा प्रयत्न असून संस्थेच्या माध्यमातून विविध शाखांमध्ये लॉकर सुविधा, mobile banking, cheque clearing, RTGS, SMS सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, असं मत चेअरमन वसंत चिडे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते माऊलीदादा कळमकर, उषाताई कळमकर, माजी नगरसेवक संदीप झरड, व्हाईस चेअरमन डॉक्टर उज्ज्वला नरवडे, सहकार आयुक्त पदाधिकारी लांडगे साहेब, दत्तात्रय सोनवळे, बाळासाहेब आवटी, ज्ञानेश्वर आवटी, सखाराम आवटी, दत्ताशेठ आंबुले, सोनाबाई चौधरी, विनायक जाधव, ॲडव्होकेट प्रशांत बडे, सोमनाथ वरखडे, अप्पासाहेब अडसूळ आदी मान्यवरांसह संस्थेचे संचालक आणि सभासद आणि कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.